नऊ ऑगस्ट अ, क्रांती दिना दिवशी पहलगामला जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या अ, अनुषंगाने जे भारत सरकारने सिंदूर महार अ, सिंदूर ऑपरेशन केलं, त्या ऑपरेशनच्या अनुषंगाने आम्ही सर्व महाराष्ट्रातले पैलवान आणि अ, सैनिक जे आहेत ते रिटायर झालेले, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे मित्र डबल महाराज चंद्रहार पाटील, शंभूराज देसाई साहेब असतील, अ, यांच्या अ, सल्ल्यानं अ, पाच ऑगस्टला सांगली येथून आम्ही धर्मवीर एक्सप्रेस नावाची ट्रेन पूर्ण बुक केलेली आहे. त्यातून एक हजार युवक सातारा आणि सांगली जिल्ह्यातून येणार आहेत आणि अ, तिथं आम्ही सात ऑगस्टला तिथं पोहोचणार आहे. आठ ऑगस्टला अ, तिथं अ, रेस्ट घेणार आहे. नऊ ऑगस्टला क्रांती दिना दिवशी अ, जम्मू येथे कमांड हॉस्पिटलला रक्तदान करणार आहे. एकनाथ शिंदे साहेब स्वतः तिथं रक्तदान करणार आहेत. वर्षभर ही यात्रा चालणार आहे आणि अ, नेव्हीचं हॉस्पिटल आणि ह्याचं आपले एअरफोर्सचं हॉस्पिटल या ठिकाणी त्यांच्या मागणीनुसार दोन तीन महिन्यानंतर तिथं आम्ही अ, ही यात्रा चालू ठेवणार आहे, तिथे जाणार आहे सर्व युवक.
सध्या किती लोकांनी यासाठी नोंदणी केलेली आहे?
आता साडेसात हजार लोकांनी नोंदणी केलेली आहे, परंतु तेवढ्या लोकांना आम्ही नेऊ शकत नाही. एक हजार लोकांना फक्त घेऊन जाणार आहे.